आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाममत मराठी न्यूज.
नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. धुळ्यात नाभिक स्नेह मेळावा उत्साहात संपन्न. धुळे शहरातील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात महाराष्ट्र नाभिक महामंडळाची धुळे जिल्हा बैठक आणि कर्मचारी संघटनेचा नाभिक स्नेह मेळावा नुकताच मोठ्या उत्साहात पार पडला. प्रदेश अध्यक्ष कल्याणराव दळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या बैठकीत नूतन पदाधिकाऱ्यांची निवड प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यामध्ये उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्षपदी रामचंद्र येशी, धुळे जिल्हाध्यक्षपदी BK Suryavanshi, जिल्हा कार्याध्यक्षपदी भीमराव वारुळे आणि जिल्हा सचिव म्हणून पवार यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या कार्यक्रमास राज्य संपर्क प्रमुख किशोर सिंघवी, पृथ्वीराज सोनवणे, सुनील बोरसे, रवींद्र सिरसाट आणि ज्येष्ठ समाज नेते ॲडव्होकेट किशोर जाधव हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष कल्याणराव दळे यांनी आगामी काळात महापालिकेतही समाजाचे प्रतिनिधित्व असावे या हेतूने प्रत्येक प्रभागात उमेदवार उभे करण्याचे आवाहन केले. तसेच नवनिर्वाचित कार्यकारिणीने समाजाचे देणे लागतो या भावनेतून समाजहिताचे उपक्रम राबवावेत आणि समाजाच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी सदैव तत्पर राहावे अशी अपेक्षा व्यक्त केली. या महत्त्वपूर्ण मेळाव्यास समाजातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये प्रामुख्याने विशाल चित्ते, दत्तात्रय सोनवणे, धनराज पगारे, भगवान चित्ते, गणेश ठाकरे, संजय आयराव, लक्ष्मण बोरसे, नंदू सोनवणे, प्रवीण सैंदाने, बापू सैंदाने, हिरालाल ठाकरे, नरेंद्र खोंडे, विकास सेन, नामदेव आयरे, प्रकाश जाधव, अरुण सूर्यवंशी, प्रल्हाद पवार, गणेश सूर्यवंशी, मधुकर निकुम, जयप्रकाश माले, भरत माले, भैया माले आणि आनंद माले आदींचा समावेश होता. यावेळी उपस्थितीत सर्व समाज बांधवांनी संघटनेच्या बळकटीसाठी आणि समाजाच्या प्रगतीसाठी एकजुटीने काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. ठाममत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे हृदय सम्राट आणि 12 बलुतेदारांचे नेते आमचे माननीय कल्याणराव दळे साहेब, राज्याचे उपाध्यक्ष माननीय किशोरभाऊ सूर्यवंशी, माननीय पृथ्वीराजजी सोनवणे, माननीय रवींद्रभाऊ शिरसाट आणि सुनीलभाऊ बोरसे या राज्याच्या कार्यकारिणीच्या पदाधिकारी आज धुळे शहरात येऊन त्यांनी आणि धुळे जिल्ह्यातील तमाम समाज बांधवांच्या उपस्थितीत मला आज जिल्हा अध्यक्षपदाची धुरा दिलेली आहे.
तरी येणाऱ्या काळात माझ्या पद्धतीने म्हणजे माझ्या याच्याप्रमाणे समाजसेवा कशी घडेल, समाजाचे प्रश्न जे असतील त्यांना न्याय कसा मिळेल यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेल. माझ्यासोबत जिल्हा सचिव म्हणून माननीय आर्यन पवार साहेब, तसेच आमचे रामचंद्र नाना AC हे उपाध्यक्ष म्हणूनच राहणार आहेत आणि त्यांच्या मिसेस सौ मेलनाताई या जिल्हा अध्यक्ष, महिला आघाडीचे जिल्हा अध्यक्ष म्हणून राहणार आहेत. असे सर्व पदाधिकारी नंतर आम्ही लवकरच धुळे जिल्ह्याची कार्यकारिणीची मीटिंग लावून इतर सर्व पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करू आणि आज रोजी माझ्यावर जी समाजाने जबाबदारी टाकलेली आहे ती पूर्ण करण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन.
गर्दी नाही तर लगेच गर्दी जमा होईल गाडीकडे. तो डोंगरे सगळे गोळ्या करायला बटा सगळं.
महाराष्ट्र नाभिक महामंडळाचे हृदय सम्राट आणि बारा बलुदर्यांचे नेते आमचे माननीय कल्याणराव धुळे साहेब, राज्याचे उपाध्यक्ष माननीय किशोरभाऊ सूर्यवंशी, माननीय पृथ्वीराजजी सोनवणे, माननीय रवींद्रभाऊ शिरसाट आणि सुनीलभाऊ बोरसे या राज्याच्या कार्यकारिणीच्या पदाधिकारी आज धुळे शहरात येऊन त्यांनी आणि धुळे जिल्ह्यातील तमाम समाज बांधवांच्या उपस्थितीत मला आज जिल्हा अध्यक्षपदाची धुरा दिलेली आहे. तरी येणाऱ्या काळात माझ्या पद्धतीने म्हणजे माझ्या याच्याप्रमाणे समाजसेवा कशी घडेल, समाजाचे प्रश्न जे असतील त्यांना न्याय कसा मिळेल यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेल. माझ्यासोबत जिल्हा सचिव म्हणून माननीय आर्यन पवार साहेब, तसेच आमचे रामचंद्र नाना AC हे उपाध्यक्ष म्हणूनच राहणार आहेत आणि त्यांच्या मिसेस सौ मेलनाताई या जिल्हा अध्यक्ष, महिला आघाडीचे जिल्हा अध्यक्ष म्हणून राहणार आहेत. असे सर्व पदाधिकारी नंतर आम्ही लवकरच धुळे जिल्ह्याची कार्यकारिणीची मीटिंग लावून इतर सर्व पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करू आणि आज रोजी माझ्यावर जी समाजाने जबाबदारी टाकलेली आहे ती पूर्ण करण्याचा मी आटोकाट प्रयत्न करेन.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाममत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.